नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता तारीख जाहीर झाली. अतिशय आनंदाची बातमी आणि महत्त्वाची सुद्धा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी बांधवांनो, दिनांक चोवीस फेब्रुवारी पी एम किसानचा एकोणावीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला. मात्र नमो योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार याची शेतकऱ्यांना आस लागली. मात्र काळजी करू नका, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्त्याची तारीख जाहीर केलेली आहे. मात्र त्याआधी काही महत्त्वाची माहिती देखील दिली आहे, ती माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. राज्य शासनाने केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देत असून लवकरच अर्थसहाय्य तीन हजार रुपयांनी वाढवण्यात येत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आता शेतकऱ्यांना केंद्र शासनाचे सहा हजार आणि राज्य सरकारचे नऊ हजार असे मिळून वर्षाला पंधरा हजार रुपये मिळणार आहे. तर चला आता आपल्या महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊयात. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता येणाऱ्या चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच येणाऱ्या चार तारखेला म्हणजेच येणाऱ्या चार मार्चला तुमच्या नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता थेट तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.